म्हैसाळ गटातील विकास कामांचे संयुक्तरित्या आमदार सुरेशभाऊ खाडे व आमदार इद्रीस नायकवडी यांच्या हस्ते उद्घाटन आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मायुतीचे नेते एका व्यासपीठावर दोन्ही आमदारांच्या उपस्थितीने माहिती एकसंघ असा सूचक आणि ठिळक संदेश म्हैसाळ गटात दोन्ही आमदारांचा मिलेसुर मेरा तुम्हारा माहितीचे नेते एकत्र आमदारांचा सूचक संदेश आता आणखी एक आमदार आपल्यासोबत आहेत त्यांच्याकडूनही विकासाला मदत मिळत मा आहे त्यांच्या माध्यमातून निधी उपलब्ध होत आहे मी आहेत सोबतीला तेही आहेत आपण सर्वजण मिळून राज्याच्या सीमेवरील एक सुंदर गाव म्हणून मैशाळ परिसराचा विकास करू असे प्रतिपादन जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आमदार डॉ सुरेशभाऊ खाडे यांनी केले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विधान परिषद सदस्य आमदार इद्रीस नायकवाडे यांच्या उपस्थितीत विकास कामांच्या उद्घाटन प्रसंगी येथे ते बोलत होते मिरज तालुक्यातील म्हैसाळ जिल्हा परिषद गटात महायुतीमधून भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट हे दोन्ही पक्ष निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत येथे झालेल्या विकास कामांच्या उद्घाटनाच्या निमित्ताने भाजप आणि राष्ट्रवादीच्या दोन्ही आमदारांचा मिलेसूर मेरा तुम्हारा असा राजकीय सूर दिसून आला यामुळे या मतदारसंघातून महायुती एकसंघ लढेल आणि उमेदवारांच्या पाठीशी ताकद उभी केली जाईल असा संदेश दोन्ही आमदारांकडून व पक्षाकडून देण्यात आला म्हैसाळ येथे तीन कोटी नऊ लाख रुपयांच्या विकास कामांचा प्रारंभ व आबासाहेब शिंदे म्हैसाळकर यांच्या नागरी सत्कार सोहळ्यात दोन्ही आमदार उपस्थित होते जिल्हा नियोजन समितीचे सदस्य दीपक शिंदे म्हैसाळकर सुरेश आवटी सरपंच रश्मी शिंदे म्हैसाळकर उपसरपंच पद्मश्री पाटील आबासाहेब शिंदे म्हैशाळकर महावीर पाटील दिलीप कुमार पाटील महादेव दबडे गणेश निकम बोलवाडच्या सरपंच निगार शेख देवजी साळुंके अण्णापा चौगले डी आर शिंदे मनोज जाधव संभाजीराव शिंदे अभय कबुरे डॉक्टर तात्यासो चौगले विश्वासराव चव्हाण नरसगोंडा पाटील एन डी पाटील अनिल कबुरे वसंत खांडेकर अमर शेजवळकर प्रवीण चौगले बाळासाहेब घोरपडे पांडुरंग धामणे संजय कोळी सुनील बेळवे शशिकांत कदम वासुदेव कांबळे लोभांना कांबळे रमजान मुलाने उपस्थित होते मला अभिमान आहे की माझ्या तालुक्यात माझ्या गावाच्या जवळ असणार ग्रामपंचायत एक महिला हे आदर्श कसा देते हे बघताना सुरेशभाऊ खाडेंच्या प्रयत्न केले कामा केले माझ्या परिणाम मी आता नवीन नाही आमदार असा आणि माझ्याकडे लोक पोचायला फार वेळ झाला असू दे काही अक्षात आहे अजून पाच वर्ष आहे त्यामुळं जबाबदारी श्रेयचा विषय नाही आमचा जे काही माहुतीच्या शासनाने केले मग माझ्या मांडात त्यांच्या मंडळात असे असेल तर हे सगळं मायुतीच्या माध्यमात काळात

आणि मार्गदर्शन यांचे अशी कामं करत असताना निश्चितच मित्र पक्ष म्हणून सदस्य निश्चितच घरीचा वाटत तर पहिल्यापासूनच इथं कामाला लागणार नाही त्या दृष्टीकोनातून मला दुःख झाला जिल्ह्यामध्ये आठ नगरपालिका नगरपंचायती निवडून काढलेल्या एक जिल्ह्याचं प्रभारी म्हणून पक्षाला नियुक्ती केलेली आहे त्यामुळे उद्यापर्यंत सगळ्या अध्यक्षांची नावं आणि सगळ्या सदस्यांची नावं पाठवण्यासाठी त्यांच्या मिटिंग मध्ये उपलब्ध त्याचबरोबर आपले सांगलीचे आमदार सुधारा गाडगे आणि नवनिर्वाचित सदस्यांचा सत्कार

चार वेळेत तुम्हाला तुम्ही आमदार दिलात प्रत्येक वेळी या भासाला मध्ये केली आपण चांगलं पण ते केली आता त्या वजनात विकास कावाला या माध्यमातून काम करतो आजपर्यंत आपण जर बघितलं आज एकोणचाळीस कोटी मी आतापर्यंत त्या गावाला जायचे किती एकोणचाळीस कोटी अजून दुसरे मौद येत विनसाहेब आपण एक मुद्रा ते मोठ्या प्रमाणात तू आपण करता एक पूर्ण क्षण आपल्या गावाचं पूर येतो आतमध्ये पहिला एंट्री करतो